नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Shrinivas Shinde. मी आज आपल्यासमोर मानवी शरीर आणि इंद्रिय संस्था या इयत्ता आठवी विज्ञान विषयामधील दुसरी एका इंद्रिय संस्थेविषयीची माहिती सांगण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे रक्ताभिसरण संस्था. तत्पूर्वी आपल्याला मानवी शरीरामध्ये असणारी विविध इंद्रिये आणि त्यांच्याविषयी असणारी माहिती त्या ठिकाणी झालेलीच आहे. शरीराच्या निरनिराळ्या अवयवांमध्ये पाणी, संप्रेरके, ऑक्सिजन, विद्राव्य अन्नघटक, टाकाऊ पदार्थ अशा विविध पदार्थांचे वहन ही रक्ताभिसरण संस्था करत असते. मानव आणि उच्चतर प्राण्यांमध्ये रक्ताभिसरणासाठी स्वतंत्र संस्था असते आणि या रक्ताभिसरण संस्थेमध्ये हृदय, रक्तवाहिन्या आणि केशिकांचा समावेश त्या ठिकाणी होत असतो. आता रक्त रक्ताभिसरण संस्थेचं महत्त्वाचं कार्य करणारं इंद्रिय कोणतं असेल तर ते म्हणजे आपलं हृदय. आणि हृदय हे त्या शरीरामध्ये असणारी सर्व रक्त शरीराच्या इतर अवयवांना पोहोचवणे आणि त्यांच्यापासून परत पुन्हा हृदयाकडे घेऊन येणे इत्यादी कार्य हे त्या ठिकाणी करत असतं. त्याची रचना कशी असते आणि त्याविषयीची विविध माहिती आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आता आपल्यासमोर एक आकृती आलेली आहे पहा. ती आकृती म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारं हृदय आहे आणि त्या आकृतीविषयीची सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. छातीच्या पिंजऱ्यामध्ये जवळजवळ मध्यभागी हृदय असते. ते बरगड्यांमागे दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये आणि थोडेसे त्याच्या डाव्या बाजूला कललेले असते. आपल्या हृदयाचा आकार हा आपल्या मुठी एवढा असतो, म्हणजे तुमचा आकार तुमच्या हाताच्या मुठी एवढा असेल आणि माझा आकार त्या ठिकाणी माझ्या हाताच्या मुठी एवढा असेल व वजन साधारणपणे तीनशे साठ ग्रॅम असते. पहा, म्हणजे अडीचशे ग्रॅमचा एक पाव किलो असतो, एक पावशेर म्हणू आपण. आणि आपलं हृदयाचं जे वजन आहे हे साधारणपणे तीनशे साठ ग्रॅम असते. आपल्या हृदयाभोवती दुपदरी हृदयावरण असते आणि या हृदयावरणाच्या दोन थरांमध्ये एक द्रवपदार्थ असतो, त्यामुळे घर्षणापासून व धक्क्यांपासून हृदयाचे संरक्षण होत असते. तुम्हाला हृदयाचे ठोके जाणवतात बघा, आणि हे सतत जागेपणी झोपलेला असताना, धावताना, पळताना चालू असतात. काही वेळा ते कमी असतील, काही वेळा त्या ठिकाणी ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळून येतील, परंतु त्या ठिकाणी ते सतत आणि आपण जन्माला येऊ आल्यापासून ते मृत्यूपर्यंत त्या ठिकाणी सुरू असणारी प्रक्रिया असते. मानवी हृदय हा एक स्नायुमय मांसल अवयव आहे. हृदय हे हृदस्नायूंचे बनलेले असते. हृदय स्नायू अनैच्छिक असतात. आता अनैच्छिक म्हणजे काय, तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की आता हृदय माझं थांबलं पाहिजे थोडा वेळ, त्यांना खूप थकले आता आत्तापर्यंत काम करू करून, त्यांना एक दहा मिनिटाचा आराम करावा. जसं आपण धावल्यानंतर थोडा वेळ आपल्याला धाप लागते, आपण थांबतो, किंवा प्रत्येक काम करत असताना काही काही कालावधीनंतर आपल्याला त्या ठिकाणी थकवा येत असतो. तर या ठिकाणी मात्र आपल्याला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की हे हृदय हे पूर्ण मेंदूच्या नियंत्रणामध्ये त्या ठिकाणी असतं आणि त्याला त्याच्यावरती नियंत्रण हा मेंदू करत असतो. म्हणजे जागेपणी झोपलेला असताना प्रत्येक वेळी हे त्या ठिकाणी मेंदूचं काम सुरू असतं. पहा, त्याचे आकुंचन आणि शिथिलीकरण एका निश्चित तालात होत असते. यालाच हृदयाचे स्पंदन असे म्हणतात. हृदयाचे आतील उभ्या पडद्यामुळे डावे आणि उजवे असे दोन भाग पडतात. या भागांचे परत दोन दोन कप्पे पडतात. अशा प्रकारे हृदयाचे चार कप्पे असतात. वरच्या कप्प्यांना आलिंद आणि खालच्या कप्प्यांना निलय असे म्हणतात. तर अशा पद्धतीनं आपल्या हृदयाची त्या ठिकाणी रचना असते. त्याच्यामधून तुम्हाला वरती बाण केलेले जे भाग दिसतात, तर हृदयामधून बाहेर रक्त जाणाऱ्या आणि हृदयामध्ये रक्त घेऊन येणाऱ्या अशा वेगवेगळ्या प्रक्रिया किंवा अशा वेगवेगळ्या भाग तुम्हाला त्या आकृतीमध्ये पाहायला मिळून येतील. आता ह्याच हृदयामध्ये असणारे भाग जे आहेत, म्हणजेच पुढचा भाग तो म्हणजे रक्तवाहिन्या आणि त्याची रचना आणि कार्य आपण त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हृदयाची स्पंदने सतत चालू असतात, त्यामुळे रक्तवाहिन्यात सतत रक्त फिरत असते. रक्तवाहिन्या प्रामुख्याने दोन प्रकारच्या असतात. त्यामध्ये एक म्हणजे धमन्या, त्याला दुसरं नाव आहे रोहिणी आणि दुसरं नाव आहे नीला म्हणजे शिरा. मग आता यांचं कार्य काय असतं पहा. आता तुम्हाला आकृतीमध्ये दिसेल धमन्या आणि नीला वेगवेगळ्या रंगानं दाखवलेल्या आहेत. हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे रक्त नेणाऱ्या वाहिन्यांना धमन्या असे म्हणतात. म्हणजे हृदयापासून रक्त शरीराच्या वेगवेगळ्या भागांना पोहोचवण्याचं काम ज्या रक्तवाहिन्या करतात त्यांना धमन्या असं म्हणतात. धमन्या शरीरामध्ये खूप खोलवर असतात आणि फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. धमन्यांची भित्तिका जाड असते आणि त्यांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. म्हणजे फुफ्फुस धमनी म्हणजे फुफ्फुसा हृदय आणि फुफ्फुसाला जोडणारी धमनी, तीच फक्त अपवाद आहे, नाहीतर उरलेल्या सर्व धमन्यांमध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनयुक्त शुद्ध असं रक्त त्या ठिकाणी वाहून न्यायचं काम त्या ठिकाणी केलं जात असतं. आता नीला जे निळ्या रंगाने दाखवलं आहे ते पहा. शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या वाहिन्यांना नीला म्हणतात आणि फुफ्फुस शिरांव्यतिरिक्त उरलेल्या सर्व नीलांमधून विनाक्षजती म्हणजेच कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेले जाते. बहुतेक नीला या त्वचेलगत असतात, त्याची भित्तिका पातळ असते, तसेच त्यांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. पहा, आता धमन्यांमध्ये झडपा नसतात तर नीलांमध्ये झडपा असतात. त्या ठिकाणी धमन्यांच्या त्या ठिकाणी ज्या शिरा भित्तिका आहेत त्या जाड असतात, तर शिरांच्या भित्तिका या त्या ठिकाणी पातळ असतात. धमन्या ह्या शुद्ध रक्त शरीर हृदयाकडून शरीराच्या विविध अवयव अवयवांकडे नेतात, तर नीला या विविध अवयवांकडून हृदयाकडे रक्त वाहून आणण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आता त्याच्याही पुढचा भाग धमन्या आणि शिरानंतर त्याच्याही पुढे जाऊन त्याचे आणखी लहान लहान भाग झालेले असतात, त्या म्हणजे केशवाहिन्या. तुमच्यासमोर आकृती आहे केशवाहिन्यांची, पहा आता.
आणि या केशवाहिन्या काय काम करत असतात पहा, त्यांना केशिका असं म्हणतात, इंग्लिशमध्ये कॅपिलरीज. धमन्या शरीरभर पसरताना त्यांना फाटे फुटतात, त्यांचा व्यास लहान लहान होत जाऊन त्या केसासारख्या दिसतात, त्यांना केशिका असे म्हणतात. केशिकांच्या भित्तिका अत्यंत बारीक, एकसरी आणि पातळ असतात, त्यामुळे केशिका आणि पेशी यांच्या दरम्यान पदार्थांची देवाणघेवाण सुलभ होते. या देवाणघेवाणीत रक्तातील ऑक्सिजन, अन्नघटक, संप्रेरके आणि जीवनसत्वे पेशींना मिळतात, तर पेशीमधील टाकाऊ पदार्थ हे रक्तात येतात. पहा, देवाणघेवाण काय आहे, तर रक्त जे शुद्ध ऑक्सिजन, अन्नघटक, संप्रेरके आणि जीवनसत्वे घेऊन जात असतं ते पेशीला देऊन जात टाकतं आणि पेशीमध्ये तयार असणारे टाकाऊ पदार्थ त्या ठिकाणी स्वतःमध्ये घेत असतं. केशिका एकमेकींना जोडल्या जाऊन जास्त व्यासाच्या वाहिन्या तयार होतात, त्यांनाच आपण शिरा असे म्हणतो. प्रत्येक अवयवांमध्ये केशवाहिन्यांचे जाळे पसरलेले असते. म्हणजे तुम्हाला दिसत असेल आकृतीमध्ये हृदयाकडून लाल रक्त, लाल रंगाच्या ह्या धमन्या आहेत, त्या ठिकाणी लहान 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 होत आहेत, त्याच्या केशवाहिन्या तयार झालेल्या आहेत. त्या पेशीला त्या ठिकाणी अन्नघटक, संप्रेरके देत असतात, ऑक्सिजन देत असतात आणि त्यांच्या पेशीमध्ये तयार झालेला कार्बन डायऑक्साईड आणि टाकाऊ पदार्थ हे त्या ठिकाणी पुढं घेतलेले आहेत. म्हणजे हृदयापासून आलेले लाल धमनी तिचं रूपांतरण केशवाहिन्यांमध्ये होऊन त्या केशवाहिन्या पुन्हा निळ्या होऊन त्या त्या ठिकाणी शिरांमध्ये रूपांतरित झालेल्या तुम्हाला आकृतीमध्ये पाहायला मिळून येतील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी केशवाहिन्यांचं जाळं पूर्ण शरीरभर पसरलेलं असतं आणि त्या त्या ठिकाणी विशिष्ट कार्य करत असतात. मग हृदयाद्वारे शरीराच्या विविध अवयवांकडे रक्त पोहोचवण्याच्या आणि तेथून परत हृदयाकडे रक्त आणण्याच्या क्रियेस रक्ताभिसरण म्हणतात. परत एकदा व्याख्या ऐका, हृदयाद्वारे शरीराच्या विविध अवयवांकडे रक्त पोहोचविण्याच्या आणि तेथून परत हृदयाकडे आणण्याच्या क्रियेस रक्ताभिसरण असे म्हणतात. आणि रक्त सतत फिरते राहण्यासाठी हृदयाच्या आकुंचन आणि शिथिलीकरण या एकांतरित क्रिया घडत असतात. हृदयाचे लागोपाठचे एक आकुंचन आणि एक शिथिलीकरण मिळून हृदयाचा एक ठोका होतो. पहा, आकुंचन म्हणजे आकसणे आणि प्रसरण पावणे, शिथिलीकरण. तर हे दोन्ही एका वेळी क्रिया ज्या घडतात, आकुंचन पाहून प्रसरण पावणे किंवा प्रसरण पाहून आकुंचन पावणे, ह्या दोघांना